दहावी बोर्डाचा निकाल जाहीर, पुन्हा एकदा मुलीचीच बाजी. अमरावती विभागाचा ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के निकाल. maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल काल मंगळवारी जाहीर करण्यात आला. अमरावती विभागाचा निकाल ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के लागला आहे. नऊ विभागीय मंडळामध्ये गेल्या वर्षी पंच्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के निकालासह अमरावती विभागात राज्यात पाचव्या स्थानी होता. यावेळी क्रमांकावरीत सहाव्या स्थानी घसरण झाली असून दोन पॉईंट त्रेसष्ट टक्क्याची घट झाली आहे. अमरावती विभागातून एकूण एक लाख साठ हजार सहाशे चौसष्ट विद्यार्थी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. एक लाख अठ्ठावन्न हजार नऊशे एकतीस विद्यार्थी प्रविष्ट झाले. त्यापैकी एक लाख सत्तेचाळीस हजार नऊशे एकोणचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. अमरावती विभागाची उत्तीर्णाची टक्केवारी ही ब्याण्णव पॉईंट पंच्याण्णव आहे. तसेच यंदा अकरावी प्रवेश प्रक्रिया ही संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. दहावी उत्तीर्ण तसेच एटीकेटी धारक विद्यार्थीही ऑनलाईन अर्ज करू शकतो. तसेच संबंधित सर्व कनिष्ठ महाविद्यालय, हायस्कूल यांना शाळा रजिस्टर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.